ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उमळवाड कुमार विद्या मंदिर शाळेत पदवीधर शिक्षक फक्त कागदावरच. उमळवाड तालुका शिरोळ येथील कुमार विद्या मंदिर या शाळेमध्ये पदवीधर शिक्षक कागदावरच दिसतात. त्यामुळे पदवीधर शिक्षक दाखवा, 1000 रुपये मिळवा अशी चर्चा नागरिकातून होत आहे. शिक्षक असून नसल्यासारखे या पद्धतीने वागतात. आज 3 वर्ष झाली हा पदवीधर शिक्षक फक्त रजिस्टर सही करतो व ऑनलाईन कामानिमित्त बाहेर पडतो. केव्हाही येतो, केव्हाही जातो. उमळवाड येथील विद्यार्थ्यांचे यामुळे शैक्षणिक नुकसान होत आहे.
उमळवाड येथील सामाजिक कार्यकर्ते दानलिंग माने यांनी या संदर्भात शिक्षण अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती, पण शिक्षण विभागाला तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष करण्यात आले. ते अध्यापनाचं काम करत नाहीत, रजिस्टर हालचाल भरून सतत परगावी असतात. यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत आहे. लवकरात लवकर शिक्षण विभागाने याकडे लक्ष देऊन दुसरा शिक्षक नेमावा, अन्यथा मोठं आंदोलन करण्याची तयारी दानलिंग माने यांनी दर्शवली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
मी दानलिंग रामा माने, शाळा समिती उमळवाड अध्यक्ष. कुमार विद्या मंदिर शाळेमधील शिक्षक सुनील खिलारे हे शिक्षक मीटिंगच्या नावाखाली सतत हालचाल भरून परगावी असतात, परंतु त्यांची कुमार शाळेमध्ये पदवीधर म्हणून शिक्षक म्हणून नियुक्ती आहे आणि त्यामुळे पाचवी सहावी विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. आणि अशा पद्धतीने शिक्षक जर सतत परगावी असतील, राहत असतील तर मुलांचं नुकसान होत आहे. जरा माहिती घेतली असता 2-3 महिन्यापासून वर्षापासून हे शिक्षक शिकवतच नाहीत असं आढळून आलेलं आहे पालकांच्याकडून. म्हणून अशी पालकांना म्हणण्याची वेळ आली आहे की पदवीधर शिक्षक दाखवा आणि 1000 मिळवा अशी म्हणण्याची वेळ या पालकांच्यावर आलेली आहे.